पुलवामानंतरचा सर्वात मोठा हल्ला. पहलगाममध्ये दहशतवादी गोळीबारात सव्वीस मृत्यू, पर्यटकांना केले लक्ष्य. जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम परिसरात मंगळवारी दुपारी झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्यात तब्बल सव्वीस निष्पाप लोकांचा मृत्यू झालाय. या हल्ल्याने दोन हजार एकोणीस मधील पुलवामा हल्ल्यानंतरचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला म्हणून नोंद घेतली आहे. दुपारी पावणे तीनच्या सुमारास बैसरण व्हॅलीमध्ये काही अज्ञात दहशतवाद्यांनी पर्यटकांच्या एका गटावर अचानक गोळीबार केला. लष्कर-ए-तैयबा या दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हल्लेखोरांनी काही पर्यटकांची नावे विचारली आणि नंतर थेट त्यांच्या डोक्यात गोळ्या झाडल्या. या क्रूर कृत्यात एका इटालियन व एक इस्रायली पर्यटकासह दोन स्थानिक नागरिकांचा देखील मृत्यू झालाय. तर उर्वरित मृतांमध्ये गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि ओडिशा येथील पर्यटकांचाही समावेश आहे. तर प्रशासनाने दहशतवादी हल्ल्यात एकाचा मृत्यू झाल्याची नोंद केली होती, परंतु सुमारे चार तासानंतर वृत्तसंस्थेने सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. या घटनेत वीसहून अधिक लोक जखमी झाले आहेत. या घटनेनंतर सुरक्षा दलांनी पहलगाम मधील हल्ला झालेल्या भागाला वेढा घातलाय. हेलिकॉप्टरमधूनही पाळत ठेवली जात आहे. या घटनेनंतर गृहमंत्री अमित शहा दिल्लीहून श्रीनगरला पोहोचले आहेत. ते राजभवनात लष्कर आणि प्रशासन अधिकाऱ्यांसोबत उच्चस्तरीय बैठक घेत आहेत. तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांच्याशी बोलून परिस्थितीची माहिती घेतली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात वीसहून अधिक पर्यटकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. पुलवामा हल्ल्यानंतरचा हा आतापर्यंतचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला जात आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार दहशतवाद्यांनी प्रथम सुट्टीसाठी आलेल्या पर्यटकांची नावे विचारली, नंतर गोळीबार केला आणि पळून गेले. लष्कर-ए-तैयबाने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मृतांमध्ये एक इटालियन आणि एक इस्रायली पर्यटक यांचा देखील समावेश आहे. तर दोघे स्थानिक नागरिक आहेत. उर्वरित पर्यटक गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि ओडिशातील आहेत. तर या घटनेनंतर लगेचच पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्यांनी पर्यटकांना हल्ल्याच्या ठिकाणाहून दूर नेले. या घटनेनंतर सुरक्षा दलांनी पहलगाम मधील हल्ला झालेल्या भागाला वेढा घातलाय. तर हेलिकॉप्टरमधूनही पाळत ठेवल्या जात आहे. मृतांची नावे यामध्ये लेफ्टनंट विनय नरवाल, हिमांश नरवाल, शालिंदर कालपिया गुजरात, मंजुनाथ राव कर्नाटक, परदेशी पर्यटक इटली आणि परदेशी पर्यटक संदीप नपाने नेपाळ. जखमींची नावे विनू भट्ट गुजरात, रिनो पांडे, माणिक पाटील, एस बालचंद्रू महाराष्ट्र, अभिजवन राव कर्नाटक, साहसी कुमारी ओरिसा, डॉक्टर परमेश्वर संतरू तमिळनाडू अशी काही जखमींची नावे आहेत.
निवृत्त लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी म्हणाले आहेत की हा एक नियोजित हल्ला होता. सैन्यात असताना दक्षिण काश्मीरमध्ये सेवा बजावलेले निवृत्त लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी यांनी सांगितलंय की हा दहशतवादी हल्ला वेळेचं भान ठेवून नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आलाय. यामध्ये ओ जी डब्ल्यू नेटवर्कचाही सहभाग आहे. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष भारतात आहेत. आमचे पंतप्रधान मध्य पूर्वेत आहेत. पाकिस्तान नेहमीच दहशतवादाला आश्रय देतो. पाकिस्तान त्यांच्या ओ जी डब्ल्यू म्हणजेच ओव्हरग्राऊंड वर्कर्सद्वारे असे हल्ले करत आहे. ही संपूर्ण घटना भारताला बदनाम करण्यासाठी आणि हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी घडवून आणण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी लोकांना त्यांची नावे विचारून त्यांची हत्या केली आहे. जर दहशतवाद्यांनी निवडकपणे लोकांना मारले असेल तर हे देखील बरेच काही सांगते. पहलगाम ही एक दरी आहे. उंच डोंगरावरून आलेल्या गोळीबारात कोणीही मारले जात नाही. दहशतवादी हल्ला असा करू शकत नाहीत आणि अशा प्रकारे पळून जाऊ शकत नाही. पहलगाम ज्या ठिकाणी आहे ते डोंगराळ जंगल नाही, ते एक दरी क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी हिरवीगार शेते आहेत. आता हल्ल्यानंतर सुरक्षा दल सी ए एस ओ कॉर्डन आणि शोध ऑपरेशन सुरू करतील. आता सुरक्षा दल संपूर्ण काश्मीर प्रदेशात कडक कारवाई करण्यास सुरुवात करतील. याचा पुन्हा एकदा या भागातील पर्यटनावर परिणाम होईल.